नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. राखी बांधण्यासाठी योग्य वेळ कोणती हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल ना, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी शुभ मुहूर्तातच राखी बांधावी, कारण शुभ मुहूर्तात राखी बांधल्यानं भावाच्या दीर्घ आयुष्यासह समृद्धी आणि सौख्य प्राप्त होतं असा विश्वास आहे. याशिवाय भद्राकाळ टाळणेही तितकंच महत्त्वाचं आहे, कारण भद्राकाळ हा अशुभ मानला जातो आणि यावेळी कोणतेही मंगल कार्य करणं टाळावं. मग 2025मध्ये रक्षाबंधन 9 ऑगस्ट रोजी साजरा होणार आहे, परंतु राखी बांधण्याची योग्य वेळ ठरवण्यासाठी शुभ मुहूर्त आणि भद्राकाळ यांचा विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. चला तर मग जाणून घेऊया राखी बांधण्याची योग्य वेळ कोणती असणार आहे. तर 2025मध्ये रक्षाबंधन 9 ऑगस्ट रोजी साजरा होणार आहे. या दिवशी शनिवार असणार आहे. पंचांगानुसार श्रावण पौर्णिमा 8 ऑगस्ट शुक्रवारी दुपारी 2:12 सुरू होणार आहे आणि 9 ऑगस्ट रोजी दुपारी 1:24 असणार आहे. उदयतिथीच्या आधारावर रक्षाबंधन 9 ऑगस्ट रोजी साजरा होईल. आता भद्राकाळ हा राखी बांधण्यासाठी अशुभ मानला जातो आणि भद्राकाळ 8 ऑगस्ट रोजी दुपारी 2:12 ते 9 ऑगस्ट रोजी पहाटे 1:52 असणार आहे. यामुळे 9 ऑगस्ट रोजी भद्रा काळाचा प्रभाव नसेल आणि बहिणी बिनधास्तपणे आपल्या भावाला राखी बांधू शकतील. रक्षाबंधनासाठी राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त हा विशेषतः दुपारनंतर असतो, कारण हा काळ शास्त्रानुसार मंगल कार्यासाठी सर्वोत्तम आहे. 2025मध्ये राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त म्हणजे 9 ऑगस्ट शनिवारी पहाटे 5:35 ते दुपारी 1:24 असा एकूण 7 तास 49 मिनिटांचा शुभ काळ आहे राखी बांधण्यासाठी मिळणार आहे. या दिवशी विशेष योग असणार आहे. 9 ऑगस्ट रोजी पहाटे 9:08 10 ऑगस्ट रोजी पहाटे 2:15 विशेष योग असणार आहे, तो म्हणजे सौभाग्य योग. शिवाय 9 ऑगस्ट रोजी पहाटे 5:47 दुपारी 2:24 सर्वार्थ सिद्धी योग असेल. एवढंच नाही तर दुपारी 12:17 ते 12:53 अभिजित मुहूर्त असणार आहे. या शुभ योगामुळे 9 ऑगस्ट हा रक्षाबंधन साजरा करण्यासाठी अत्यंत शुभ दिवस आहे. विशेषतः अभिजित मुहूर्त सर्व कार्यासाठी उत्तम मानला जातो आणि यावेळी राखी बांधणं विशेष फलदायी ठरू शकतं.
रक्षाबंधनाचा सण साजरा करताना पारंपरिक पद्धतीचा अवलंब केला जातो. त्यासाठी राखी बांधण्यापूर्वी एक सुंदर थाळी सजवावी. यामध्ये राखी, रोळी, अक्षदा, दिवा, मिठाई आणि काही फुलं ठेवावी. यावर्षी थाळीत हाताने बनवलेली राखीसुद्धा तुम्ही ठेवू शकता, ज्यामुळे सणाला वैयक्तिक स्पर्श मिळेल. शिवाय राखी बांधण्यापूर्वी भाऊ आणि बहीण दोघांनीही शांतपणानं एक छोटासा संकल्प करावा. जसं बहीण भावाच्या दीर्घायुष्यासाठी, भाऊ बहिणीच्या रक्षणासाठी संकल्प करू शकतो. हा संकल्प मंत्रांसह किंवा मौनातही केला जाऊ शकतो. यावेळी तुम्ही पारंपरिक मंत्राचा जप करू शकता. राखी बांधण्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावेत. थाळी सजवावी, आपल्या इष्टदेवतेची पूजा करावी. त्यानंतर भावाला पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून बसवावं. भावाच्या कपाळावर अक्षदा, रोळी, तिलक लावावा. त्यानंतर त्याच्या उजव्या मनगटावर राखी बांधावी. राखी बांधताना आपण विशेष मंत्राचा जप करू शकता. भावाची आरती करावी आणि त्याला मिठाई खाऊ घालावी. भाऊ बहिणीला आशीर्वाद आणि भेटवस्तू देऊ शकतो. रक्षाबंधन केवळ धार्मिक सण नाही, तर तो भावनिक बंधनांना मजबूत करणारा उत्सव आहे. हा सण भाऊ बहीण यांच्यातील नात्याला धाग्याच्या रूपाने बांधतो, जो विश्वास, प्रेम आणि कर्तव्याचं प्रतीक आहे. 2025मध्ये या सणाला युनिक बनवण्यासाठी आपणही पारंपरिक आणि आधुनिक पद्धतीचा समन्वय साधू शकता. जसं राखी बांधल्यानंतर भाऊ बहीण मिळून काही सामाजिक कार्य करू शकता, जसं की जर गरजूंना अन्न वाटप आणि सामाजिक संस्थेला दान करणं. तर मंडळी, रक्षाबंधन 2025साठी राखी बांधण्याची योग्य वेळ 9 ऑगस्ट रोजी पहाटे 5 वाजून 35 मिनिटांपासून ते दुपारी 1 वाजून 24 मिनिटांपर्यंत आहे. विशेषतः अभिजित मुहूर्तात म्हणजे 12 वाजून 17 मिनिटांपासून ते 12 वाजून 53 मिनिटांच्या काळामध्ये आपण राखी बांधू शकता. यावेळी सौभाग्य आणि सर्वार्थ सिद्धी योग असल्याने हा काळ अत्यंत शुभ मानला जातो. भद्रा कालाचा प्रभाव नसल्यानं बहीण बिनधास्तपणे राखी बांधू शकता. अशाच नवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.